कॉटनची साडी नेसताना तुमच्यासोबत पण असं घडतंय का की साडीच्या छान अशा निर्या करून सुद्धा वरची निर्या अशी लूजच राहते किंवा कमरेजवळच्या छान प्लीट्स बनवून सुद्धा आतमध्ये भाग फोल्ड होत आहे आणि त्यामुळे डाव्या पायावरचे जे प्लीट्स आहेत ते खराब येत आहेत, किंवा समोरच्या निर्या कितीही सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा खूप फुलतायत आणि साडीचा लुक बदलून टाकतायत. तर एकंदरीत सुंदर अशी फिटिंगमध्ये छान दिसणारी साडी कशी नेसावी जेणेकरून आपल्याला सुद्धा त्यामध्ये छान कम्फर्टेबल वाटेल आणि साडी नीटनेटकी नेसली आहे याचा सुद्धा आपल्याला फील येईल. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत कॉटनची साडी न फुगता कुठेही प्रॉब्लेम न येता कशी नेसायची. यासाठी बघा मी ही ब्ल्यू कलरची कॉटनची साडी घेतलेली आहे आणि सँडल घातलेले आहेत. आता तुम्ही चप्पल सँडल जे पण साडीवरती घालणार आहात फंक्शनसाठी, कार्यक्रमांसाठी, तर ते तुम्हाला अगोदर घालायचं आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या साडीची उंची किती ठेवायची आहे याचा अंदाज येणार आहे. आता बघा साडी समोरून खोचताना जर साडी आपल्याला जास्त होत असेल तर आतमधल्या साईडला थोडीशी फोल्ड करायची आणि मगच खोचून घ्यायची. आता खोचताना आपल्याला हमेशा उजव्या बाजूवरून खोचायची आहे. बघा आता तुम्ही समोरून प्लेन केलेली आहे साडी, त्यानंतर पाठीमागे सुद्धा आपल्याला अशीच प्लेन करून घ्यायची आहे. आता पाठीमागून सुद्धा आपल्याला थोडीशी मला जास्त होते ही साडी उंचीला, तर मी काय केलं आतमधून फोल्ड केला आणि मागचा भाग सुद्धा एकदम प्लेन बनवून घेतला. आता प्लेन बनवल्यामुळे आपण साडीमध्ये बारीक तर दिसणारच आहोत, पण आपली साडी सुद्धा फुलणार नाही. जेव्हा आपण साडी जास्त फुलते त्यावेळेस आपण साडीमध्ये आहे त्यापेक्षा मोठं दिसतो. कॉटनच्या साड्या किंवा कॉटन मिक्स असणाऱ्या साड्या समोरून किंवा आजूबाजूने सुद्धा खूप फुलतात. आता आपण बघूयात पदर कसा बनवायचा. आता या साडीची बॉर्डर आहे थोडीशी मोठी आहे, तर मी बॉर्डरपेक्षा कमी साईजची प्लीट बनवलेली आहे. तर आता ही प्लीट आहे ती जराशी मोठी बनवलेली आहे आणि त्यानंतर ज्या साडीच्या आतमधल्या प्लीट्स येणार आहेत तर त्या छोट्या बनवलेल्या आहेत. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवली की वरची प्लीट मी किती मोठी बनवलेली आहे. साधारणतः आपल्याला 1 इंच एवढी वरची प्लीट मोठी बनवाल तर तुमच्या साडीच्या आतमधल्या ज्या प्लीट्स आहेत त्या बाहेर येणार नाहीत. आणि ही ट्रिक आपल्याला कॉटनची साडी असो किंवा सिल्क साडी कोणत्याही प्रकारच्या साडीसाठी वापरायची आहे. त्यानंतर या सर्व प्लीट्स बनवून झाल्यानंतर तुम्ही बघाल जे माझ्या मानेजवळ येणारे प्लीट आहे, जी आतमधली प्लीट आहे, तर ती प्लीट मी आणखीनच छोटी बनवलेली आहे, कारण आपल्याला कधी कधी साडीमध्ये ॲडजस्टमेंटसुद्धा करावी लागते. या सर्व प्लीट्स बनवून झाल्यानंतर आता काही विशिष्ट अंतरावरती जाऊन मी या सर्व प्लीट्स गोळा केलेल्या आहेत. आता इथे आपली कॉटनची साडी असल्यामुळे किंवा तिचा पदर आहे तो जास्त फुलतो, हे होऊ नये म्हणून आपल्याला हाताने थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. प्रेस केल्यानंतर साडी सुंदर अशी बसते, निर्यासुद्धा किंवा प्लीट्ससुद्धा आहेत पदराच्या, त्या एकावर एक छान बसतात आणि मध्यंतरी अशी आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे. त्यामुळे साडी तुमची बिलकुल हलणार नाही आणि फुगणार सुद्धा नाही. या एका पिनमुळे तुमचा पदर इतका सुंदर सेट राहील की जोपर्यंत तुम्ही साडी काढणार नाही तोपर्यंत तुमचा पदर बिलकुलच हलणार नाही. त्यानंतर पुन्हा काही अंतरावरती जाऊन मी इथे सुद्धा एक पिन लावून घेणार आहे. पण आता ही पिन लावण्या अगोदर आपल्याला आणखी एक छोटीशी ट्रिक बघायची आहे. साडी मी अशी पायावरती पुन्हा रब करून घेतलेली आहे आणि पदराला छान असा आकार दिलेला आहे. आता पदराची उंची सुरुवातीला ठरवायची आहे. बघा कॉटनच्या साड्या असो किंवा सिल्क, आपल्याला उंची गुडघ्याच्या खाली ठेवायची आहे. आता जेव्हा मानेजवळ ही येणारी प्लीट असते ती सारखी ला कव्हर करते आणि आपला लुक आहे तो एकदम थोड्या मोठ्या बायकांसारखा दिसतो. तुम्हाला यंग लुक द्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जिथे आपण पिन लावणार आहे पाठीमागे त्याच्या अगदी 4 बोट खाली जाऊन आपल्याला अशी एक फोल्ड करून घ्यायचं आहे. आता हा फोल्ड आहे तो फोल्ड मी 2 ते 3 प्लीट्स सोबत पिनाने सिक्युअर करून घेतला. आता तुम्ही बघाल इथे एक असा भाग तयार झाला आणि जेव्हा मी ह्या साडीचं पिनअप करेल किंवा मागे जाऊन जिथे माझा नॉड आहे तर तिथे जेव्हा पिन लावेल त्यावेळेस समोरचा जो भाग आहे तो खूप सुंदर येणार आहे. तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. पाठीमागून मी पिनाने साडी सिक्युअर करून घेतली आणि आता तुम्ही बघाल मानेजवळ येणारी प्लीट आहे ती मानेवर बिलकुल सरकणार नाही. फक्त आपल्याला इथे एक लक्षात ठेवायचं आहे की आपली ही प्लीट आहे ती आपण ब्लाऊज पूर्ण कव्हर न करता थोडीशी अशी तिरपी ठेवायची आहे आणि त्यानंतर बाकीच्या ज्या प्लीट्स आहेत कॉटन साडी असो किंवा सिल्क साडीच्या आपल्याला या पद्धतीने हाताने प्रेस करून घ्यायच्या आहेत. आता या प्रेस केलेल्या प्लीट्स आहेत तर त्या हाफ हाफ सेंटीमीटरच्या अंतराने ठेवायच्या आणि छान असा आपला पदर बनवून झालेला आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत कमरेजवळचा भाग. आता भरपूर मैत्रिणींना हा प्रॉब्लेम असतो की कमरेजवळचा भाग आहे तो व्यवस्थित येत नाही किंवा कमरेजवळ प्लीट आहे ती दुमडली जाते, फोल्ड होते किंवा जी बॉर्डर आहे कमरेजवळ येते तर ती सुंदर दिसत नाही. तर यासाठी काय करावं, तर बघा जेव्हा आपण मानेजवळ येणारी प्लीट आहे तीच आपल्या कमरेजवळ येत असते तर ती प्लीट आहे ती आपल्याला खूप टाईट पकडायची आहे. तुम्ही लूज ठेवाल तर कमरेजवळचा भाग बिलकुल चांगला येणार नाही. तर त्या प्लीटवरती मी फक्त खालून थोडीशी साडी वरती उचलली आणि 1 ते 2 अशा छोट्या छोट्या निर्या करून घेतल्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी अगदी स्पष्ट दाखवलेलं आहे. आणि या 2 निर्या आहेत त्या आपल्याला पेटीकोट सोबत आणि साडी सोबत आतमधून सिक्युअर करून घ्यायच्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवलं की एकदम सेंटरला मी असं हे पिनाने ही प्लीट आणि या छोट्या 2 निर्या आहेत ते सिक्युअर केलेल्या आहेत. त्यानंतर काही अंतरावरती जाऊन आपल्याला प्लीट्स बनवायला घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपण बनवणार आहोत निर्या. आता कॉटनची साडी असेल तर खूपच साऱ्या निर्या समोरून फुगतात, अशा वेळेस आपल्याला मध्यम साईजच्या निर्या. कॉटन साडीमध्ये येणारा हा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे साडी कितीही फिटिंगमध्ये नेसलं तरी सुद्धा उजव्या साईडचा हा भाग आहे तो लूज होतो. तर यावेळेस काय करायचं की सर्व निर्यामधली जी वरची निर्या आहे तर ती ओपन करून घ्यायची आणि खूप मोठी बनवून घ्यायची. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की ही निरी मी किती मोठी बनवलेली आहे, यामुळे तुमचा जो उजव्या साईडला येणारा लूज भाग आहे तो टाळला जाईल. त्यानंतर आतमध्ये जी उरलेली थोडीशी साडी आहे ती सुद्धा मी तिथेच खोचून घेतली आणि आता आपण जातो निर्याच्या साईडला. आता या बनवलेल्या निर्या आहेत तर त्या जेव्हा समोरून फुगतात आणि कॉटन साडीमध्ये हा खूप मेजर प्रॉब्लेम आहे की आपल्या निर्या फुगतात. आता आपण या निर्या सिक्युअर करण्यासाठी साडी पिन वापरायची, त्यामुळे आपल्या समोरच्या ज्या निर्या आहेत त्या फुलणार पण नाहीत आणि आपल्याला खालच्या जी साडीची बॉर्डर आहे ती सुद्धा व्यवस्थित करता येईल. तर आपण कोणाची मदत न घेता या बॉर्डर किंवा या निर्या आहेत ते व्यवस्थित करू शकतो. ही साडीची जी बॉर्डरच्या निर्या आहेत तर त्या एका हाताने पकडल्या आणि मी पायाखाली अशा पकडून ठेवल्या. कमीत कमी 2 ते 3 सेकंद पकडल्यामुळे या निर्यांना सुद्धा छान शेप आलेला आहे आणि या सर्व वरच्या निर्या मी पुन्हा कोचून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही बघाल माझ्या उजव्या साईडला कुठेही साडीचा एक्स्ट्रा भाग राहिलेला नाही आणि एकंदरीत आपली सुंदर अशी साडी नेसून झालेली आहे.
कॉटनची साडी नेसताना येणारे जे प्रॉब्लेम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर तुम्ही बघाल कमरेजवळची प्लीट, बॉर्डर किंवा उजव्या साईडला येणारा लूज भाग इथे तुम्हाला कुठेच दिसत नाही. कमरेजवळची बॉर्डरसुद्धा अगदी व्यवस्थित बसलेली आहे आणि ती छान अशी लूक देते. तर पाठीमागून किंवा समोरून साडी कुठेही न फुलता सुंदर अशी नेसली गेलेली आहे. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज लाईक करा. आणखी कोणते व्हिडिओ बघायला आवडतील कमेंट्समध्ये सांगा. भेटून नवीन व्हिडिओमध्ये.